नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला पक्षी आज जवळजवळ तीन आठवड्याचा होत आला आहे आणि आपलं रविवारी लसीकरण आहे मित्रांनो. रविवारी नाही, उद्याच करणार आहोत आपण त्यांचं लसीकरण. पाण्यातून त्यांना पाण्यातून लासोटाची लस देणार आहोत. आणि मित्रांनो, यांचे विक्री चालू आहे आता. जर कोणाला अंड्यासाठी कावेरी पिल्लं पाहिजे असतील तर आपल्याकडं उपलब्ध आहे मित्रांनो. आपण सहाशे मादी टाकलेली कावेरीची आणि त्यापैकी वीस विकली आपण आणि दहा ते बारा मर झाली, म्हणजे साडेपाचशे पावणे सहाशे मादी शिल्लक आहे मित्रांनो. जर कोणाला जर कुक्कुटपालनाचा आवड असेल, छंद असेल आणि अंड्यासाठी जर कोंबडी पालन करायचं असेल मित्रांनो, तर आपल्याकडे एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आणि क्वालिटीवाज मादी मित्रांनो. आणि आपण याचं लसीकरण केलं आहे मित्रांनो सगळं. आता फक्त न्याय घेऊन जायचं पक्षी आणि खाद्य खाऊ घालायचं, मका भरडा किंवा गव्हाचा भरडा. तर एकदम अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी याचा उपयोग होतो मित्रांनो कावेरी कोंबडीचा. आपलं कालच खाद्य आलं आहे मित्रांनो, दहा गो बॅग मागवले आता आपण. आपलं सिमरनचं खाद्य आलं असतं, पण आपलं ह्यावेळेस गोदरेजचं खाद्य आलं आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिला आहे, जरूर संपर्क करा. आणि येताना कॅरेट घेऊन घेऊन या मित्रांनो, म्हणजे पक्षी घरापर्यंत एकदम सेफमध्ये जातो, मर होत नाही शक्यतो. तर पहा. आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नोटिफिकेशन आपल्याला नवीन व्हिडिओचे मिळत राहतील. तर चला मित्रांनो, जर कोणाला आवड सवड आणि छंद असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिला आहे मित्रांनो. धन्यवाद.